खोपोलीत शरद पवार गटाकडून एकच मुलगी अपत्य असणाऱ्या आई आणि मुलीचा सन्मान. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्याध्यक्षा, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत एकच मुलगी अपत्य असणाऱ्या आई आणि मुलीचा यथोचित सन्मान करण्यात आला. मुलगा आणि मुलगी एक समान असल्याचा संदेश देण्यासाठी या उपक्रमातून प्रेरणा मिळेल असा विश्वास महिला शहर अध्यक्षा सुवर्णा मोरे यांनी व्यक्त केला आहे. मुलींना संधी मिळाली तर ती उत्तम प्रकारेच कर्तृत्व दाखवू शकते, हा शरद पवार यांचा विश्वास सुप्रिया सुळे यांनी सार्थ ठरवला असल्याचे खोपोली शहर महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे यांनी बोलताना सांगितले.
आज खासदार संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे. ज्या आईवडिलांना एकच मुलगी आहे, एक अपत्य आहे आणि ती मुलगी, अशा आईवडिलांचा आपण या ठिकाणी सत्कार केलेला आहे. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये महिलांना बाहेर जाण्याची, चूल आणि मूल या व्यतिरिक्त कुठलंही काम करण्याची मुभा नव्हती. अशा परिस्थितीमध्ये पवार साहेबांनी महिला धोरण, महिला आयोग, तसेच आईवडिलांच्या संपत्तीमध्ये 50% वाटा, आरक्षण अशा विविध धोरणं लागून महिलांना चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि सुप्रियाताई झाल्यानंतर दुसरं अपत्य होऊ न देता हा आदर्श समाजासमोर ठेवलेला आहे की जेणेकरून महिलाही, तिला जर संधी मिळाली तर महिलाही खूप काही करू शकते. आज सुप्रियाताईंनीही साहेबांचा विश्वास, बारामतीचा गाडा हाकलून जो सार्थ विश्वास दाखवलेला आहे, तो आदर्शच आज समाजापुढे आहे. आणि आज त्या आदर्शामुळे समाजापुढे जो आदर्श ठेवलेला आहे त्यासाठी आपण आज एक मुलगी असणाऱ्या आईचा सन्मान केलेला आहे.
या प्रसंगी अल्पसंख्याक प्रदेश सचिव जैबुनिसा शेख, सायली डोंगरे, वैशाली भोसले, मीना सुतक, रुक्मिणी भस्मे, रंजना हंडे, शिल्पा घरत, शोभा फाळे, यास्मिन शेख, शहनाज शेख उपस्थित होत्या. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.